नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट शहरातून. अक्कलकोट शहरात विमा सल्लागाराचं घर फोडलं. बासलेगाव रस्त्यावरील घर फोडून तब्बल पंच्याहत्तर हजार रुपयांची चोरी. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लवकरच आरोपीच्या मुसक्या आवळणार, पोलीस निरीक्षक दीपक भिताडे यांची माहिती. आपण ही बातमी पाहत आहात hello solapur news चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अक्कलकोट शहरातील बासलेगाव रस्त्यावरील साई समर्थनगर परिसरातील विमा सल्लागाराचे घर फोडून अज्ञात चोरट्यांनी रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या संदर्भात महेश श्रीशैल गुड्डोडगी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञाताविरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात या चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. यामध्ये सोन्याचे कानाचे दागिने, चांदीच्या वस्तूसह रोख तीस हजार रुपयांचा असा एकूण पंच्याहत्तर हजार रुपयांचा चोरी झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. ही चोरी फिर्यादी हे त्यांच्या बहिणीच्या घरी सोलापूर येथे देवकार्यासाठी गेले असता त्यावेळेस घडली. शहरात झालेल्या घरफोडी करणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी घरांच्या परिसरातील C C T V footage तपासले जात असून त्या आधारे लवकरात लवकर संशयितांच्या मुसक्या आवळल्या जातील असा विश्वास अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भिताडे यांनी व्यक्त केला आहे. काही दिवसापूर्वी शहरातील बंद बंगला चोरट्यांनी फोडला होता. यामध्ये सुमारे एक तोळे सोन्याचे दागिने आणि दहा हजार रुपयांचा रोकड चोरट्यांनी लांबवला होता. त्यानंतर सलग तिसऱ्या दिवशीही चोरट्यांनी दागिने चोरले आहेत. दरम्यान शहरात झालेल्या घरफोडी करणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस परिसरातील आता सी सी टी व्ही कॅमेरे तपासणार आहेत. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello solapur news channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.